Junnar तालुक्याच्या रणरागिणी, आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय आशाताई बुचके यांच्या वतीने आज संकष्टी चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर आज विठ्ठल मंदिर ते माजी अध्यक्ष ठाकूरदादा कवडे यांच्या अपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण आणि मागच्या आळीचा भोजनालय म्हणजे भक्तभवन क्रमांक 1 पासून तर आमच्या गावच्या पाटील प्रीतीताई कवडे यांच्या रस्त्याचं पूर्ण कॉन्क्रिटीकरण आज ताईंच्या शुभ हस्ते याचं भूमिपूजन झालेले. सर्व गावचे विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय बाळूदादा कवडे, माजी अध्यक्ष शाकूदादा कवडे आणि खरं तर ज्यांच्या पाठपुराव्याने हे काम झालं या तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे, आदरणीय गटनेते दिलीप बाबा गांधळे, आमचे संतोष भाऊ खंडागळे आणि या नाही नाही या गावचे सरपंच राजेशताई कवडे, पोलीस पाटील प्रीतीताई कवडे, उपाध्यक्ष तुषार भाऊ असतील, अनिल शेठ मांडे असतील, माजी सरपंच दत्तूदादा कवडे असतील, आमचे मार्गदर्शक आदरणीय बबुनाना कवडे, उपसरपंच विठ्ठल शेठ जाधव, भाऊसाहेब सचिव सुनील भाऊ गेगडे, शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय रमाकांत सर, सगळेच तलाठी भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य रवी भाऊ आहे आमच्या संगीतनाने आणि सगळ्या आमचे मार्गदर्शिका आता भजनातून चालले ते सर्वजण आहेत. खरं तर याच्या आधी सुद्धा ताईंनी अनेक कामे या ओझरमध्ये केलेली आहे. आताच एक 10 ते 15 दिवसात जलजीवन मिशनची जे 2 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आहे ती आदरणीय ताईंच्याच माध्यमातून झालेली आहे. याचे लवकरात लवकर उद्घाटन आपल्या सर्वांच्याच शुभ हस्ते होणार आहे. आणि या रस्त्याचं ज्यांनी काम घेतले ते आपल्याच गावचे भूमिपुत्र आणि खरं तर ताईंच्यामुळं अनेक कामं या तालुक्यात ज्यांनी केली ते कॉन्ट्रॅक्टर सिव्हिल इंजिनियर आदरणीय विजूभाऊ नवले यांना नम्र विनंती आहे की दोन कामं करता करता अजूनही काही काम करता आली तर 100% करा. आणि म्हणजे जी राहिलेली कामं आहेत आणि जे तुमच्या माध्यमातून होतीलच ती तुम्ही सगळेजण पाठपुरावा चांगला करताय. इथून पुढच्या काळात चांगली चांगली कामं आपण सर्वजण मिळून करूया. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि विशेषतः ताईंना मनापासून धन्यवाद देतो.